ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मिरजेतील अतिक्रमणावर महापालिकेचा हातोडा. अनधिकृत खोकी महापालिका उपायुक्त वैभव साबळे यांच्या नेतृत्वाखाली पथकाने हटवली. मिरज शहरातील S T stand, civil hospital आणि जिजामाता उद्यान, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुतळा येथील अतिक्रमणावर महापालिकेच्या अतिक्रमण निर्मूलन पथकाने जोरदारपणे कारवाई करत अनेक अनधिकृत खोक्यांवर कारवाई करत अतिक्रमणावर हातोडा मारला आहे.
मिरज आणि कुपवाड शहर महापालिका क्षेत्रामध्ये गेल्या महिन्यात फेब्रुवारी दोन पासून मान्य आयुक्त साहेबांनी आदेश दिल्यानुसार विनापरवाना खोकी जी आहेत ती पडताळणी करून तोडण्याचे आदेश दिले होते. त्या अनुषंगाने त्या अनुषंगाने आज आत्तापर्यंत आम्ही सांगलीमध्ये जवळजवळ एकशे सोळा खोकी तोडलेले आहेत. जवळ सातशे एक्केचाळीस खोकी तपासणी करून, अधिकृत तपासणी करून अनाधिकृतपणे एकशे सोळा खोकी तोडलेले आहेत. काल परवा दिवशी अखेर काल रेल्वे स्टेशनजवळ पण तपासणी करून मिरजेमध्ये चार खोकी तोडली. आज अण्णाभाऊ साठे पुतळा व जिजामाता गार्डन या ठिकाणी पण जवळजवळ मला वाटते सात खोकी तोडण्यात आली. आणि आता सिव्हिल रोडच्या हॉस्पिटलची तक्रारीच्या अनुषंगाने, डॉक्टरांच्या अनुषंगाने इथले तीन खोकी तोडण्यात आलेत आणि ही मोहीम आजपासून मिरजेतही चालू करण्यात आली आहे. अनाधिकृत खोक्याची मोहीम आहे आता सध्या. यानंतर आम्ही जी अनाधिकृत जे हे लावलेले आहेत हातगाडे, त्यांची पण मोहीम लवकर आम्ही घेणार आहे. त्यांनी नागरिकांना मी आव्हान करतो की लवकरात लवकर स्वतःहून काढून घ्यावी, आम्हाला काढण्या कारवाई करायला भाग पाडू नये, मी नागरिकांना आव्हान करतो.
महापालिकेचे उपायुक्त वैभव साबळे यांच्या नेतृत्वाखालील अतिक्रमण विभागाने जेसीबीच्या साहाय्याने खोकी तोडली आहेत. अलीकडच्या काळात मिरज शहरात अनेक ठिकाणी अनधिकृत खोक्यांचे अतिक्रमण वाढत होतं, तर अतिक्रमण विभाग सांगलीतील अतिक्रमणे काढण्यात व्यस्त होता. आता अतिक्रमण विभागाने सदरचा मोर्चा मिरज शहराकडे वळवला आहे. तर जोरदारपणे कारवाई करत जेसीबीच्या साहाय्याने अतिक्रमण हटवले. सदरची कारवाई उपायुक्त वैभव साबळे यांच्या नेतृत्वाखाली तत्कालीन मिरजेचे सहाय्यक आयुक्त दिलीप घोरपडे यांच्यासह पालिकेच्या अतिक्रमण निर्मूलन पथकाच्या विभागाने केली आहे. तर ही मोहीम झाल्यानंतर हातगाड्यांचेही अतिक्रमण काढण्यासाठी पथक सज्ज झालं आहे, अशी माहिती दिलीप घोरपडे यांनी दिली आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.